36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
खुलताबाद शहरातील वीरेंद्र वाघ यांनी डोळ्यावर पट्टी बांधत डोळे बंद तर सुनील घुसळे यांचं बेमुदत आंदोलन खुलताबाद तहसील समोर सुरू झालंय. या अनोख्या आंदोलनाची शहरभरात चर्चा सुरू झाली आहे. खुलताबाद येथील तहसील कार्यालयासमोर सुलीभंजन परिसरात सुरू असलेल्या वीटभट्टी, अवैध माती उत्खनन तसेच संबंधित सजाचे तलाठी यांच्याविरुद्ध कारवाईची मागणी करत बेमुदत उपोषण वीरेंद्र वाघ आणि सुनील घुसळे करत आहेत. खुलताबाद शहरात जवळपास असलेले सुलीभंजन हा पर्यटन आणि धार्मिक स्थळ आहे. येथे पर्यटक आणि भाविक यांची नेहमीच गर्दी असते. याच परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून वीटभट्टी व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू असून पर्यटक, भाविक यांना प्रदूषण वातावरणातूनच प्रवास करावा लागत आहे. या ठिकाणी सुरू असलेल्या वीटभट्ट्यांसह अवैध माती उत्खनन तसेच संबंधित सजाचा तलाठी यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात यावी अशा मागण्या तहसील कार्यालयासमोर आंदोलनावेळी करण्यात आल्या. यावेळी आमचे जिल्हा औरंगाबाद प्रतिनिधी समीर शहा यांनी वीरेंद्र वाघ आणि सुनील घुसळे यांची मुलाखत घेतली आहे. पाहूयात.
मी तुकाराम घुसळे व मी वीरेंद्र सीताराम वाघ या ठिकाणी आंदोलन करण्यास बसलेलो आहे. याचे कारण असे आहे की खुलताबाद तालुक्यामध्ये सजा सुलीभंजन गट नंबर 43मध्ये माती उत्खननाबाबत या ठिकाणी आम्ही तक्रार केली होती आणि या ठिकाणी 2 महिने यांना पुरावे सादर ग्रामपंचायतचा ठराव आहे हे सर्व असताना सुद्धा या ठिकाणी संबंधित दंडात्मक कारवाई केली नाही. मान्य तलाठी जे आहेत बंड आव्हाड आणि तसेच मंडळ चव्हाण यांनी यावर कारवाई केली नाही म्हणून या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. आणि या ठिकाणी जे यांनी कारवाई न केल्यामुळे यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी आणि अशा पद्धतीने हे पाठीराखी करीत आहेत आणि गौण खनिज यांना पाठीराखी करत असताना यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. सुनील तुकाराम घुसळे व मी वीरेंद्र सीताराम वाघ या ठिकाणी आंदोलन बसलेलो आहे. त्या आंदोलनाचा विषय आहे गट नंबर 43 मध्ये सुलीभंजन मौजे या ठिकाणी माती उत्खनन संदर्भात तक्रार अर्ज दाखल केले होते. या तक्रार अर्जामध्ये अद्यापही 2 महिने होऊनही कारवाई करत नाहीये, तर याला जबाबदार संबंधित तलाठी बंडू आव्हाड व मंडळ अधिकारी चव्हाण या असून हे कारवाई करायला धजत नसत म्हणून या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. आणि ही सगळा काळा कारभार सध्या चालू आहे. आणि एवढंच नाही तर या तालुक्यामध्ये फक्त 5 परवानाधारक असून या ठिकाणी तेही 5 परवानाधारक या ठिकाणी अतिरिक्त उत्खनन करत आहेत. यावर तहसीलदार तहसील प्रशासन, त्यानंतर तलाठी मंडळ हे सर्व याला जबाबदार आहे आणि हेच यांना पाठीशी घालत आहे. संगनमत करून या ठिकाणी सर्रास शासनाची लूट केल्या जात आहे आणि या लुटीला कुठेतरी आळा बसला पाहिजे, लगाम लागली पाहिजे आणि या ठिकाणी त्यामुळे आम्ही या ठिकाणी आंदोलन करण्यास उपस्थित असलेले आहे. आणि जोपर्यंत यांच्यावर दंडात्मक कारवाई होत नाही, शिस्तभंगाची कारवाई होत नाही, गुन्हे दाखल होत नाही तलाठी यांच्यावर, तोपर्यंत आमचं आंदोलन कायम असेल. आणि ही बाब लोकप्रतिनिधी दखल घेत नाही, त्यांनी लोकप्रतिनिधी दखल घ्यावी आणि यांची जी कारवाई आहे तर लाचलुचपत अधिकारी या विभागाने सुद्धा या दखल घेऊन यांच्यावर संपत्तीची चौकशी करावी आणि म्हणून या ठिकाणी आम्ही इथं उपस्थित आहोत आणि लवकरात लवकर ही चौकशी सुरू आहे. धन्यवाद. हीच आमची भूमिका आहे. सांगा ना तुम्ही, विचारा ना मग.
हे काळी रिबीन का कशाला बांधली तुम्ही डोळ्यात?
तर हे काळे रिबीन आंदोलन करण्याचं कारण असं आहे की सध्या हे खुलताबाद तालुक्यामध्ये सगळा काळा कारभार चालू आहे आणि हा काळा कारभार आम्ही बघू शकत नाही आणि त्यामुळे या ठिकाणी आम्ही डोळे बंद काळी फीत बांधून डोळे बंद केलेले आहे की हे कारभार आम्ही पाहू शकत नाही आणि जोपर्यंत हा काळा कारभार वाईट होत नाही तोपर्यंत आमचे काळे पट्टी जी आहे बांधलेली असेल. धन्यवाद. जय भारत, जय संविधान.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, औरंगाबाद.